नमस्कार. आता काव्याने पार्थला सगळं खरं खरं सांगितलेलं असतं की माझं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम होतं. आता मात्र ते ऐकून पार्थला मोठा धक्काच बसतो. पार्थ तशीच गाडी घेऊन घरात येतो आणि घरी येऊन सगळ्या वस्तू इकडे तिकडे आदळआपट करत असतो. तेव्हा लगेच मालिनी, विक्रम म्हणतात, काय झालंय, काय झालंय काय तुला पार्थ? नंदिनी ही तिच्या रूममध्ये असते. नंदिनीला काहीच माहीत नसतं. पार्थ इकडे आदळआपट करत असतो. तेव्हा पार्थ म्हणतो की खूप खूप मोठा विश्वासघात झाला आहे. तेव्हा विक्रम म्हणतो, पार्थ शांत हो, काय झालं काव्या बाळा, काय झालं असं अचानक की पार्थ असा वागायला लागला? पार्थ असं कधीच वागत नाही, नक्की काय झालंय? तेव्हा पार्थ म्हणतो, काय झालंय, आपल्याला जीवाने फसवलं आहे, जीवाने आपला विश्वासघात केला आहे. तेव्हा विक्रम मालिनीला धक्का बसतो. विक्रम म्हणतो, काय काय बोलतोयस काय तू पार्थ? तेव्हा पार्थ म्हणतो, हो हो बाबा, जीवाने आपला विश्वासघात केला आहे. जीवाचं आणि काव्याचं एकमेकांवर प्रेम होतं, तरीसुद्धा जीवाने नंदिनीशी लग्न केलं. ते ऐकून आता विक्रम मालिनीच्या पायाखालची जमीन सरकते. वसू आणि रम्या तिथेच असतात. आता विक्रम मालिनी हादरतात. विक्रम मालिनी म्हणतात, काय, काव्या आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम होतं? तेव्हा काव्याला मालिनी विचारते, काय ग काव्या, हे खरं आहे का? तेव्हा काव्या रडत म्हणते, हो हे खरं आहे. मालिनी म्हणते, मग तू हे का नाही सांगितलंस तेव्हा? तेव्हा जर सांगितलं असतं तर हे सगळं झालंच नसतं. तेव्हा काव्या म्हणते, मालिनी काकू, अहो तुम्हाला माहीत आहे ना त्या दिवशीची सिच्युएशन, आमचं लग्न कसं झालं आहे माहीत आहे ना तुम्हाला? अहो त्यांनी आपल्या मानेवर कोयते ठेवले होते, आमच्या तोंडाला ते काळं फासायला आलेले. माझे बाबा माझे बाबा माझ्या पाया पडले, त्यांनी माझ्याकडे भीक मागितली, मग मी काय करायला हवं होतं? ते म्हणाले जायचं असेल तर लग्न करा, नाहीतर चार खांद्यावरून जा. मग मी काय करणार होते? ताईसुद्धा तिथे येत नव्हती. मी खूप वाट बघितली की ताई आणि जीवा कोणतरी येईल, पण कोणी आलं नाही. आणि शेवटी माझं आणि पार्थचं लग्न झालं. मग मी कशी सांगणार होते, सांगा ना तुम्ही. आता मात्र मालिनी आणि विक्रम गप्पच बसतात. पार्थ म्हणतो, नाही, हे सगळं जीवामुळे झालं आहे. जर जीवाने सांगितलं असतं ना तर हे असं झालंच नसतं. जर जीवाने नंदिनीसोबत लग्न केलं नसतं तर मी काव्याला डिवोर्स दिला असता आणि जीवा आणि काव्याने परत लग्न केलं असतं आणि मी आणि नंदिनीने आपण इथे मुंबईला आल्यावर बघितलं असतं, पण आपण त्या गावातनं तर बाहेर पडलो असतो. ही सगळी चुकी ना जीवाची आहे. आई, मी तुम्हाला सांगतो, आई आणि बाबा, आत्ता जर जीवा आला ना तर खरंच मी त्याला सोडणार नाही. नंदिनीला हे काही माहीत नसतं आणि तेवढ्यात जीवा घरी येतो. जीवाला हे काहीच माहीत नसतं आणि जीवा आल्यावर नंदिनीसुद्धा खाली येते.
आता
जीवा आल्याबरोबर कधी न चिडलेला पार्थ हा स्वतःच्या भावावर जीवावर धावून जातो आणि त्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि विक्रमसुद्धा जीवाच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझं काव्यावर प्रेम होतं हे, मग तू आधी आम्हाला का नाही सांगितलंस? आता मात्र नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकते. नंदिनीने हे सगळं ऐकलेलं असतं. नंदिनी तिथेच कोसळते आणि रडायला लागते.
तेव्हा जीवा म्हणतो, काय बोलताय तुम्ही? तेव्हा पार्थ म्हणतो, खोटं बोलू नकोस. आणि पार्थसुद्धा त्याला खूप मारतो आणि म्हणतो, अरे तुझा काव्यावर प्रेम होतं, मग तू का नाही आधी सांगितलंस? का गप्प बसलास? का तू नंदिनीशी लग्न केलंस? आता जीवाकडे शब्दच बोलायला नसतात. तेव्हा विक्रम म्हणतो, का तू दोन मुलींची आयुष्य उद्ध्वस्त केली? जीवा, तू कधी असा वागशील असं आम्हाला वाटलंच नव्हतं. आता नंदिनी खूप रडायला लागते आणि जीवाजवळ येते आणि म्हणते, मला असं कधी वाटलंच नाही की माझा होणारा नवरा माझी मान खाली जाईल असं वागेल म्हणून. खरंच मी तुम्हाला खूप म्हणजे खूप चांगलं मानत होती, तुम्ही वेगळे आहात असं मला वाटत होतं, पण नाही, तुम्ही ना खरंच वेगळे नाही आहात आणि तुम्ही माझ्या नवरा होण्याच्या लायकीचेच नाही आहात. तुम्ही विश्वासघात केला आहे माझा. मी तुमच्याकडे कधी इथून पुढे नवरा म्हणून बघूच शकत नाही. माझ्या लहान बहिणीवर तुमचं प्रेम होतं तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी लग्न केलं, लाज नाही वाटली तुम्हाला? तेव्हा विक्रम म्हणतो, बा झाला आता, आत्ताच्या आत्ता याला घराबाहेर काढा, हा या घरात राहणार नाही. तेव्हा मालिनी म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही हे? विक्रम म्हणतो, हो मी बरोबर बोलतोय. आणि विक्रम जीवाच्या हाताला धरून त्याला घराबाहेर काढतो. तेव्हा काव्या पुढे येते आणि काव्या म्हणते, प्लीज असं करू नका, प्लीज असं करू नका. तेव्हा लगेच विक्रम म्हणतो, तुला जायचं असेल तर तू सुद्धा जाऊ शकतेस. आता विक्रमने जीवा आणि काव्याला घराबाहेर काढलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.